मला जे दाखवत होते ते मग माझं तेच म्हणणं आहे ना की जर माझं दोन तीन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड काय बोलल्यानंतर बोलल्यानंतरनं माझ्याकडे सगळे चॅनल लगेच आले होते पण काही गोष्टी झाल्या चॅनलवरती त्या झाल्यानंतरनं मला कुणीच काहीच विचारलं नाही म्हणजे असं होत नाही ना आणि मी जर काही म्हणलो आहे तर माझ्याकडे काहीतरी आधार असल्याशिवाय मी बोललेलो नाही आहे हे पण लक्षात ठेवा त्यामुळे योग्य वेळी ज्या वेळेस मला काही गोष्टी दाखवायच्या असतील काढायच्या असतील ते मी काढेल

तुमची प्रत्येक भूमिका किंवा तुमच्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या दाखवल्या नक्की कुठली घडामोडी दाखवली नाही त्यामुळे तुम्हाला वाटतं की मीडियाने पाकिट घेतली आता ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि मी तुम्हाला सांगतो की मी कुठलीही गोष्ट आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मी केलं ना तर माझ्याकडे कुठला विषय आल्याशिवाय मी केलेला नाही आणि तुम्ही म्हणताल की आत्ताच दाखवा आत्ताच दाखवा तुम्हाला ज्यावेळी दाखवायचं पण असं काय घडलं नाही नाही कुठला मुद्दा होता की बाबा तुमची अशी एक भूमिका होती की मीडियाने दाखवली नाही किंवा तुम्ही निरोप दिलाय आम्हाला की बाबा अमुक अमुक ठिकाणी वसंत मोरे फॉर्म भरायला येणार आहेत आणि मीडिया गेला नाही तुमच्याकडून तुम्ही जेव्हा फॉर्म नाही फॉर्मच भरला अच्छा मग नाही इतर तुमची सभा आहे किंवा बैठक आहे तर अशा ठिकाणी तुम्ही निरोप दिला आणि मीडिया तिथे आला नाही असं काय घडलं का नाही मग चार दिवसांमधल्या तुम्ही दाखवलं काय दाखवलं नाही असं तुमचं म्हणणं आहे किंवा तुम्हाला मीडियाने दाखवलं नाही असं तुमचं म्हणणं आहे तर नक्की काय दाखवलं नाही तुमचा कुठला कार्यक्रम होता तुमची पत्रकार परिषद होती तुमचं असं काय होतं की जे मीडियाने दाखवलं नाही जे सार्वजनिकरित्या दाखवण्याची गरज होती म्हणजे मला कळलं नाहीचं असं म्हणणं आहे ना की मीडिया आता मला कव्हरेज देत नाही आहे तुम्ही कुठं म्हणलो कव्हरेज देत नाही बघा मी असं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये बोलताना मी असं बोललेलं की काही मला ज्या काही गोष्टी माझ्याकडे आल्यात मला वाटतं की त्या गोष्टी मी योग्य वेळी स्टेजवरती दाखवा बरोबर आहे योग्य वेळी तुम्ही दाखवा तुमचं असं वाक्य काही नाही तुमचं ते वाक्य ते सगळ्या मीडियाने पाकिटे घेतले असं आहे तर तुम्ही त्या वक्त्यावर ठाम आहेत काही मीडियाने घेतले तुम्हाला काही घेतलं बरं आता काही मीडियाने जे घेतले असतील असं कुठलं गोष्ट आहे की जे दाखवायला पाहिजे होती दाखवली नाही गेल्या दोन दिवसांमध्ये गेल्या दोन दिवसांमध्ये तुम्ही सुद्धा स्वतः आहे तुम्हीच प्रश्न विचारताय आणि मला वाटतं की आपणच स्वतःच स्वतःच्या मीडियावरती आपण जाऊन पाहावं आणि मग तुम्ही मला विचारावं की तुम्ही काय प्रश्न विचारताय पब्लिकमध्ये आणि मी काय प्रश्न विचार मी काय बोलतोय त्याच्यामध्ये मला जर त्या गोष्टी बोलण्याकरता तुम्ही जर बोलावलं असाल तर ठीक आहे तुम्हाला काय माझ्या विरोधामध्ये करायचं असेल तर तुम्ही करू शकता मग काय करणार तुम्ही जर त्या विषयासाठी जर मला तुम्ही बोलावलं असेल इकडे तुमचा गैरसमज दूर करण्याचा एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गैरसमज आम्ही वंचित आहोत तुम्हाला आमच्यावरती अन्याय करायचा असेल तुम्ही शंभर टक्के करू शकता हे लक्षात ठेवा ऐकता का एक तर तुमचा काही जो गैरसमज झाला असेल तो तुमच्या मनातला दूर व्हायला पाहिजे पहिला भाग दुसरा भाग जो आहे की अशा पद्धतीनं म्हणजे काय होतं की काही लोकांनी केलं असेल त्याच्यामुळे सगळेच म्हणजे आता मी आम्ही जर म्हटलं की सगळे पॉलिटिशियन वाईट आहेत ते तुम्हाला पटणार नाही पटेल का तुम्हाला कारण आम्हाला माहिती आहे की तात्या चांगल्या आहेत मग तात्यात आहे तात्यालाही माझ्या तात्या चांगल्या आहेत तर मग तुम्ही सरसकट कसं करू शकता हा दुसरा भाग आणि तिसरा म्हणजे की आता वसंत तात्या नावाचा खूप आहे ना प्रचार यंत्रणा असते त्यातनं आलेले निरोप आता त्या दिवशीपासून आतापर्यंत एक एकही मेसेज बघतो एकही मेसेज काही आलेला नाहीये जो तुमच्या यंत्रणेचा भाग आहे मग असे मीडियाला तुम्ही जिथे कळवलं आता तुम्हाला प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा कळवलं तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी मीडियाला हे आहे आणि तुमचा तर इथे अफिडेव्हिट म्हणजे काल अर्ज दाखल केला तर अफिडेव्हिट अर्ज पण आहे ॲफिडेविट आलेलं आहे तुमचं आणि तुम्ही म्हणताय की अर्ज भरलेला नाही आहे ना दिलं दिले आणि माझा जो चोवीस तारखेला मी चार अर्ज भरणार आहे त्याच्यामधलं एक माझा पहिलं आहे उद्या दोन जातील चोवीस तारखेला आज आजच्याला तुम्ही बघितलं आज ना आजच्याला कशा बातम्या लावल्या तू वसंत मोरेंनी एकट्याने जाऊन अर्ज भरा मी अर्ज भरायला गेलोच नाहीये तरी पण चुकीच्या बातम्या लावतात ना वसंत मोरेंनी एकट्याने अर्ज भरा कुणी एकट्याने अर्ज सकाळी लावली बातमी एकट्याने अर्ज भरला म्हणले मग मी एकट्याने अर्ज भरला का माझ्या माझ्या यंत्रणेमधनं जाऊन लोकांनी अर्ज भरला मग त्याच्यामध्ये अशा चुकीच्या बातम्या वसंत मोरेंनी एकट्याने जाऊन अर्ज भरला मला काय म्हणायचं आपण खात्री पण केली पाहिजे ना त्या संबंधित लोकांची वर्धमान पात्रांनी किंवा मीडिया असेल यांनी पण खात्री केली पाहिजे ना की बाबा मी अर्ज भरायला गेलो का मला ते म्हणाय अर्ज भरणं ही प्रोसेस काय गपछुप करण्याची आहे का सर सगळं निदान करतो ना तर त्यातून गैरसमज निर्माण होतात पहिलेच आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आतापर्यंत वसंत मोरे यांची छोट्या छोटी हालकाम म्हणजे गेलो आम्ही तर खूप विशेष नाही आमचे सहकारी वगैरे हो छोट्याच काही असू देत वसंत मोरेंना तुम्हाला तिथे उमेदवारी जाहीर झाल्यापासून तर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालेपर्यंत प्रत्येक गोष्ट मीडियाने दाखवली पण कुठल्याही गोष्टी ज्यावेळेस आपण मला काय म्हणायचं स्पष्टपणे आपण जर सांगितलं तर बिंद म्हणजे काय होईल की पुन्हा विशिष्ट लोकांच्या बाबतीत तर तुमची काही हे असेल नाही त्याच्यातून असं आहे की आधी मीडिया वसंत भौरेंना कव्हरेज देत होता

त्यावेळेस मी सांगेन अच्छा पण तुमच्या या वक्तवर तुम्ही थांबत की मी काही बोललेलोय अजूनही मी सांगतो मी काही माझ्याकडे सुद्धा पॅकेजचे फोन आलेले आहेत मग मी ते पॅकेजचे पण फोन मला ऐकावे लागतील बरोबर बाकी ऐकवना तुम्ही तो फोन ऐकवा तुम्ही ते जाणून पूर्व करून करणार नाही मी सगळ्या गोष्टी करणार मला वाटतं मी मला ज्या गोष्टी बोलायच्या मी आजपर्यंत पंधरा वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कोणत्याही प्रसंगते कुठलेही एलिगेशनस करत असताना विदाऊट प्रूफ केलेलं नाही आहे आणि मी काही म्हटलेलं आहे अजूनही तुम्ही उगस त्याच्यामध्ये काय आहे की काय म्हणतात ना ते मी याचा कावळा पराचा कावळा करू का? नका जर कुणाला वाटत असेल की मी त्यांना स्पेसिफिक मी स्पेसिफिक कुणालाही बोललेलो नाही आहे आणि मला आजच्या ज्या बातम्या काही लागल्या की मी जर फॉर्म भरायला गेलेलोच नाही आहे तर तिथं फॉर्ममध्ये वसंतवर एकदम एकट्याने जाऊन फॉर्म भरला अशा बातम्या कशा करता लावायच्या जर आम्ही जी प्रोसेस आम्हाला पक्षाकडनं सांगण्यात आली आहे त्या प्रोसेसनीच मी फॉलो करतो आहे आज एक फॉर्म भरला उद्या दोन फॉर्म भरणार आहे परवा मी स्वतः चोवीस तारखेला मी स्वतः फॉर्म भरणार आहे असा विषय आहे अर्ज घेता येतो कोणालाही कोणाचा पण जर भरायचा असेल तर तो उमेदवार तिथे लागतो असं नाही माहिती घ्या माहिती घ्या नाही माहिती घ्या तो अर्ज भरला जाऊ शकतो तुम्ही म्हणता फक्त मुद्दा तोच आहे की प्रत्येक गोष्ट वादत गाजत करणारे तात्या आणि त्यांच्या सोबत मीडिया व आता वसंत तात्यांनी जर एक अर्ज जरी भरला म्हणजे तुमच्या वतीनं जरी भरला गेला त्याची चोबईपणे बातमी झाली असते आम्हालाही कधी असेल आम्ही आलो तर मला जे पक्षाकडनं ज्या गोष्टी सांगण्यात आल्या मी त्या पद्धतीने चालू आहे स्वतः बाबा बाळासाहेब आंबेडकरांचे जो तुम्ही फॉर्म भरले फॉर्म पाहिले तर त्यांनीसुद्धा तशाच पद्धतीने भरलेत सुरुवातीचे दोन फॉर्म त्यांचे अशाच पद्धतीने त्यांच्या अनुयायांनी भरलेले आहेत आणि नंतरनाचा फॉर्म जो शेवटचा तो त्यांनी भरला आहे आम्हाला जो पक्षाकडून पक्षाकडून मला पक्षाकडनं ज्या गोष्टी आलेल्या आहेत की एक फॉर्म मी भरला आहे दुसऱ्या फॉर्म मी नंतर शेवटी भरणार चोवीस तारखेला भरला पक्षाकडून तुम्हाला सांगतो तुम्ही माझ्या प्रत्येक प्रश्नाला जर विचारणार असाल मी जर मी सांगतोय ना की त्यांनी जी प्रोसेस अवलंबली तीच प्रोसेस मी अवलंबतो आहे सुरुवातीला त्यांनीसुद्धा फॉर्म भरले ते तशाच पद्धतीने भरले अनुयायांनी जाऊन भरले आणि नंतरनं त्यांनी मग नंतरनं प्रदर्शन करून फॉर्म भरला तसाच मी सुद्धा तेच प्रोसेस सगळ्या वंचितमध्येच फॉलो होतो तर त्यांची त्या जर ते पक्षाध्यक्ष आहेत त्यांनी ज्या पद्धतीने फॉर्म भरला त्यांनी लोक आमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी पाठवली ज्या लोकांनी फॉर्म फिलिंग करून घेतला मग तसेच पद्धतीने आम्ही त्याच लोकांना पाठवून कालच्याला फॉर्म भरलेला आहे आपली प्रचार यंत्रणा मग त्याच्या ती कशा पद्धतीने कारण तुम्ही जे म्हणताय की आपल्या बातम्या आहेत तुमच्याकडनं काय प्रचार यंत्रणा राबवली जाते तिथेच तुम्हाला माझी प्रचार यंत्रणा बघा मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्त्यांनी मग माझी प्रचंड माझी काय प्रचार यंत्रणा अशी एवढी पाय शंभर नगरसेवकांसारखी नाही आहे त्यामुळं मला वाटतं की मी माझी प्रचार यंत्रणा काय ही तुम्हाला तीस तारखेपासून दिसेल अगदी सोशल मीडियाचा ग्रुप तुम्ही एवढे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतात तुम्हाला त्याचा प्रभाव किंवा परिणामकारक माहिती आहे चांगलं तुम्हाला अगदी चांगला माहिती आहे कारण मग आता तुम तो तुमचा ग्रुप त्याच्यातला तरी तुम्ही मेसेज देऊ द्या ना म्हणजे जेणेकरून जर तुम्हाला तो अधिकार राहील किंवा मीडियावाले ती सांगितल्यानंतर हेच जायच असं म्हणायला आता मला सांगायचं की गरीब असल्यावर कसं करणारे आज मोठं प्रचार करताय मी गरीब असत नाही मला असेच म्हणतो असल्यावर काय होत आज इतके वर्षी आपण म्हणत आधार बावीस वर्ष मी तुम्ही पण राजकारणात आज किंवा आमचे सैन्य सहकारी इतक्या वर्षांमध्ये हा विषय कधी आला का हो आणि तुम्हाला कसं आजारपणे अशा पद्धतीनं तुम्हाला मी एकदा एक वाट्य बोललेलो आणि मी बोललो आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी सगळ्यांना बोललेलो नाही आहे काही जणांच्या बाबतीत जा बोललेलो आहे आजक्या काही जणांपैकी तुम्ही जर स्वतः त्या काही जणांमध्ये समजत असेल तर त्याला मी काय करू शकत नाही हा माझा विषय आणि बाबा तुम्हाला अशा पद्धतीने माझ्या विरोधात काय छापायचं असलं काय करायचं असं नाही ऐका विरोधात छापण्यासाठी तो बोलवलेलं नाही मला माहीत नाही ना तुम्ही या विषयासाठी बोलवले म्हणून प्रश्न त्यासाठी बोलवलं विरोधात किंवा बाजूचा विषय नव्हता याच्या आधी प्रसिद्धी दिली बसंत मोरेंना तर ती काही कोणी पाकिटं घेऊन दिली होती असं नाही आहे तुम्ही पाकिटं देऊ शकत नाही देत नाही बरोबर ना हेच तुमचं म्हणणं याच्या आधीची प्रसिद्धी दिली ती मग ती मान्य केली ना मी मान्य केली ना एकदम एकदम कसं खुंटतं सगळं हां हे पण तुम्ही पण मान्य करायला पाहिजे ना कुठलं काय कुठलं ना गेलं चार पाच दिवसामध्ये कुठलं काय कुठलं नाही कुठला कार्यक्रम चार पाच दिवसामध्ये कुठला माझ्या फोटो तुम्हाला जे काढायचंय ते मी काढू देऊ शकत नाही मला जी वक्तव्य वसंत मोर्याच्या वरती झाली त्या वक्तव्यावरती तुम्हाला जर काय बोलायचं असेल मला मला माहिती आहे की कुणी कुणी काय काय वक्तव्य केली माझ्यावरती मी त्याच्या विरोधामध्ये काय बोलायला पाहिजे तर मी त्या गोष्टी आता बोलू शकत नाही त्यामुळे मला असं वाटतं की जर मागं इथून पुढं एखाद्या कुठल्या नेत्याने कुठल्या कार्यकर्त्यांनी जरी काय बोललं तरी मला क्रॉस करण्यासाठी लोक येत होती मग आता काय गोष्टी झाल्यानंतर ना जर कुणी मला विचारत नसेल की हे काय झालं ते काय झालं मग समजू शकतो ना मी सुद्धा तुमच्यासारखाच माणूस एका करणाऱ्या व्यक्तींनी काय बोललं हे तुम्हाला विचारायला मीडिया आला नाही असं मला बांधार साहेब तुम्ही तुम्ही कळू तर बोल ना आता मी सांगितलं बघा माझं मला सांगायचं ते मी सांगितलेलं आहे ह्याच्यापुढं आता तुम्हाला काय त्याचं छापायचं असेल तर तुम्ही छापू शकता काय लावायचं असेल तर लावू शकता काय मला प्रॉब्लेम नाही आहे काय तुम्हाला वाटत असेल किंवा माझं खरंच काय चुकलं आहे मी दिलगिरी व्यक्त करतो तुमच्याकडे अजून काय बोलणार आहे पण माझ्याकडे जे काय आहे ते पण मी सांगू अशी आमची काढून आराव लगे एवढी घाई कशाला फॉर्म फॉर्मेशन तर होऊ दे होम फॉर्मेशन होऊ दे अजून खूप बारा तेरा चौदा पंधरा दिवस आहेत पंधरा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर येणार आहेत सगळ्यांच्या समोर आल्यानंतर ना कळणारच आहे ना सगळ्यांना काय चाललंय काय नाही चाललंय ते त्यामुळं मला वाटतं की मी सकर ज्या गोष्टी बोललो काही लोकांच्या बाबतीमध्ये बोललेलो आहे मी सरसकट सगळ्यांच्या बाबतीत बोललेलो नाही आता काही लोकांमध्ये जर प्रत्येकजण स्वतःलाच त्याच्यामध्ये मला समजत असेल तर मग मला असं नाही तसं नाही आहे मुळात लोकशाहीचा चौथा आधारसंभव हा पत्रकार असतो तुम्ही कुठल्याही पत्रकाराबाबतीत जरी बोललात तरी पत्रकार हे पत्रकारच असतात तुम्ही एकाविषयी बोला तुम्ही चार लोकांविषयी बोला पण हट हा प्रत्येकजण होतो तर त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाईट वाटलं झालं ना वाट मला पण का वसंते कसा गेला एकाच कुठला तरी मीडिया बोलला ना एकट्याच वसंत जाऊन फॉर्म भरला

ऐकलंय मी स्वतःच बोललोय ना मग त्याच्यामध्ये मला ऐकवायची काय गरज आहे मी बोललो ना मी बोललो ना त्याच्यामध्ये मी काही बोललेलो आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर वाटत की सर सकट असा बोलले काय आम्ही तुम्हाला बोलवण्याचं आम्ही तुम्हाला इतकी वर्षी ओळखतो आम्हाला वाटतं तुम्ही आम्हाला ओळखल नाही बरोबर आहे ना पण आम्ही असं समजत होतो की तुम्ही आम्हाला ओळखल पण आम्हाला वाटलं की थोडी जरा काहीतरी गफलत झाली म्हणून आम्हाला वाटलं की तुम्हाला इथं बोलवावं हा व्हिडिओ ऐका एवढं का बाकी हरकत ठीक आहे